नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक स्कॅनर नावाचा ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे मोबाईलमध्ये. त्याला ओपन करायचं आहे. तिथे प्लसमध्ये स्कॅन फ्रॉम कॅमेरा प्लस केल्यानंतर येईल. त्यानंतर तुम्हाला जे डॉक्युमेंट आहे ते समोर ठेवायचं, स्कॅन करायचं, व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायची साईज. त्यानंतर व्यवस्थित ॲडजस्ट झाल्यानंतर कंटिन्यू करायचं. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ही अशी इमेज दिसेल. आता आपल्याला फोटो स्कॅन करायचा आहे. प्लसमध्ये साईन करायचं, स्कॅन फ्रॉम कॅमेरा, फोटोला समोर ठेवायचं आहे. व्यवस्थित फोटो कॅमेरासमोर ॲडजस्ट करून घ्यायचा स्कॅन करण्यासाठी. व्यवस्थित ॲडजस्ट केल्यावर स्कॅन केल्यानंतर तुम्हाला अशी इमेज येईल. त्यानंतर त्याला ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला सिग्नेचर स्कॅन करायचं आहे. सिग्नेचर समोर घ्यायची, कॅमेरासमोर व्यवस्थित स्कॅन होईल असं कॅमेरासमोर घेतल्यानंतर त्याला स्कॅन करायचं आहे. स्कॅन केल्यानंतर ॲडजस्ट करून कंटिन्यू करायचं आहे. तुमची इमेज सेव्ह होऊन जाईल. यानंतर डॉक्युमेंट स्कॅनरमध्ये ओपन करायचं आहे. त्यानंतर आपला फोटो ओपन करायचा आहे. त्यानंतर त्याला सेव्ह करायचं आहे आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये. सेव्ह ऑप्शन करायचं, सेव्ह ओनली this file असं म्हणेल, त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इमेज पाहिजे, त्यामुळे इमेजवर क्लिक करायचं आहे. सेव्ह टू फोन स्टोरेजवर क्लिक करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला फोल्डरमध्ये विचार, यूज this folder म्हणायचं, अलाव म्हणायचं, अलाव करायचं. अलाव केल्यानंतर तुमची इमेज सेव्ह होऊन जाईल. सेव्ह होऊन डन करायचं आहे. ही तुमची इमेज सेव्ह झाली फोटोची. आता आपल्याला साईनची पण सेम करायचं आहे. साईन ओपन केली आहे. साईनला आपण सेव्हवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इमेजवर जायचं आहे, परत सेव्ह टू फोन स्टोरेज करायचं आहे आणि तुमची साईन पण सेव्ह होऊन जाईल. फोटो ज्या फोल्डरमध्ये त्याच फोल्डरमध्ये यूज this folder म्हणायचं, अलाव करायचं, साईन पण तिथे सेव्ह होऊन जाईल. आता डन करून टाकायचं. आता आपल्याला दुसरं स्कॅन केलेलं डॉक्युमेंट आपण ओपन केलं आहे, त्याला सेव्ह करण्यासाठी सेव्हवरती क्लिक केलं, सेव्ह ओनली this file म्हणलं. त्यानंतर आता इथे आपल्याला PDF पाहिजे, तर PDFवर क्लिक करायचं आहे. आपण कॉम्प्रेस करू शकतो त्याला, त्याची साईज पण इथे दाखवलेली आहे 267. त्यानंतर आपल्याला कॉम्प्रेस करायचं आहे, तर आपण कॉम्प्रेसवर क्लिक करून त्याची आणखी साईज कमी करू शकतो. आपल्याला 300 KBच्या आत करायचं आहे PDF, त्यामुळे आपण त्याला 300 KBच्या आत ॲडजस्ट करू शकतो. त्यानंतर सेव्ह टू फोन स्टोरेजमध्ये त्याला सेव्ह करून टाकायचं. अशा प्रकारे तुमची PDF पण तिथे सेव्ह झाली. ज्या फोल्डरमध्ये पाहिले होते त्याच फोल्डरमध्ये अलाव करायचं आणि सेव्ह होऊन जाईल. अशा प्रकारे आपले इमेज सेव्ह झालेले आहेत, PDF save झालेली आहे. इमेज फाईल चेक करण्यासाठी त्या फोल्डरला ओपन करा, इमेजला ओपन करा, इमेज दिसते. PDF open करा, PDF तुम्हाला दिसून जाईल. एवढी महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर पोहोचवतोय. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.